नगर शहरात सय्यद घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरणी मुस्लिम समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले व संबंधित कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. नगर शहरातील पटवर्धन चौक, लक्ष्मीबाई कारंजा रोड येथील देशपांडे रुग्णालयासमोर असलेल्या सय्यद घोडेपीर दर्गाची 24 ऑगस्ट रोजी पहाटे अज्ञात इसमांकडून जेसीबीच्या साहाय्याने तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळे शहरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. नगर शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आरोपीवर भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत अधिक कडक कलमे, कलम 303 व इतर लावावीत. जेसीबीचा मालक व चालक तसेच इतर संशयितांचे मोबाईल, सीडीआर व एसडीआर तपासावे. दर्गा हलविण्याबाबत काही स्थानिक तक्रारींची चौकशी करावी. घटनेच्या वेळी पेट्रोलिंगमध्ये झालेल्या पोलिसांच्या निष्काळजीपणाची तपासणी करावी. जातीयवादी संघटना वा लोकप्रतिनिधींचा या प्रकरणात सहभाग आहे का याचा शोध घ्यावा. आरोपींवर एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध कारवाई करावी. समाजाचा इशारा. या प्रकरणात तातडीने कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात दिला आहे.
आज पहाटे कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आनंदी बाजार या भागामध्ये रोड लगत असणारा दर्गा आहे, त्या ठिकाणी तोडफोड झाल्याची घटना घडलेली आहे. त्या संबंधामध्ये कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. जो जेसीबी वापरलेला आहे तो जेसीबी पण जप्त करण्यात आलेला आहे. याद्वारे पोलीस योग्य ती कारवाई जी आहे ते करत आहेत. सर्व समाजातील लोकांना याद्वारे शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं आवाहन याद्वारे आम्ही करत आहोत. धन्यवाद.
ऑगस्ट.